जिंतूर सेलू विधानसभेत सध्या निवडणुकीचं वारं जोरात वाहत असून जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार आहे हे निश्चित झालं असता काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तथा माजी नगर परिषद अध्यक्ष प्रताप देशमुख यांनी भारतीय जनता पक्षाचे मेघना बोर्डीकर साकोरे यांना माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा दिला. पाहूया त्यांची खास मुलाखत.
आमचे जिंतूर तालुक्याचं, जिंतूर विधान सेलू मतदारसंघाचं एक असं खंबीर नेतृत्व आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, तसेच या कार्यक्रमात अजून उपस्थित असलेले भुमरे साहेब, आमचे सहकारी मित्र आदरणीय वकील साहेब कुमारजी घनसा, आज या ठिकाणी मागच्या 15 दिवसापासून आमचं सतत की आपल्या येणाऱ्या निवडणुकीत आता जे उमेदवार आहेत यांना पाठिंबा संदर्भात ग्रामीण भागात असो की शहरा भागात असो, मी स्वतः व्यक्तिशः लक्ष घालून विचार केला. ग्रामीण भागातले कार्यकर्ते असतील, शहरातले असतील, त्यांना विश्वासात घेतले किंवा आपल्याला पुढचं नेमकं काय करायचं. कारण मागच्या 25 वर्षापासून 1999 पासून नगरसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी माझं राजकारण चालू आहे आणि सर्व धर्माच्या, सर्व स्तराच्या कार्यकर्त्यांशी एक माझे निकटचे आणि या ठिकाणी यावेळेस असा विचार केला की आपल्याला जिंतूर शहरासाठी भविष्यामध्ये खंबीर नेतृत्व लागेल, पाठिंबा लागेल आणि त्या माध्यमातून विचार करून सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेतले. प्रथमतः काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की मागच्या 5 वर्षी तुम्ही थोडी भूमिका घेतली होती माजी आमदाराच्या विरोधात, यावेळेस आता तुम्ही एक वेळेस हरले, ते एक वेळेस हरले, म्हणून घ्या मिटून. तुम्ही मिटून घ्यायचा विषय होणार नाही, कारण मिटून घ्यायचा विषय केला तर आपणच मिटून जायचा वेळ येईल, कारण त्याच्यामुळे फार पुढचा विचार करावा लागला साहेब.
त्यानंतर खासदार साहेबांनी मागच्या 8 दिवसापासून फार प्रेशर केलं की तुम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा लागेल. पण खासदार साहेबाला आपल्या जिंतूर सेलू मतदारसंघाचं राजकारण काय माहीत, तर मराठवाड्याचं राजकारण इकडे आणि जिंतूर सेलू मतदारसंघाचं राजकारण इकडे. त्याच्यामुळे साहेबाला समजून सांगितलं मी, मी प्रथमतः मला पूर्ण कार्यकर्ते विश्वास घ्यावा लागेल, त्यानंतर निर्णय घ्यावा लागेल. कुटुंबाचा विचार केला. आमच्या देशमुख कुटुंबाचं मागच्या 5 वर्षापासून बोर्डीकर कुटुंबाशी जुडलेलं नातं ते पण आडवं आलं बरं, तेली मोठ्या याच्यात आडवं आलं आणि खरं अडकलो त्याच्यातच मी. म्हणून या ठिकाणी विचार केला, प्रथमतः राजकारण करण्याच्या अगोदर अगोदर कुटुंब सांभाळावं लागलं, कुटुंब विश्वासात घ्यावं लागलं. कुटुंब विश्वासात घेतलं तरच राजकारण विश्वासानं होईल. हा विचार आपल्या लक्षात ठेवावा लागला. माझ्यावर खूप प्रेशर करण्यात आलं. रात्री मला असे फोन आले की देशमुख मुस्लिम समाजाने तुम्हाला वाळ पाडलं म्हणून, भविष्यात तुम्हाला मुस्लिम समाज खुल्ली मतदान करणार नाही, तुमचं राजकारण संपलं, हे जे तुम्ही निर्णय घेतला ही तुमची राजकीय आत्महत्या आहे, मला सांगितलं साहेब आम्हाला बऱ्याच लोकांनी. पण मी विचार केला, आज हिंदू समाज असेल शहरातला, मुस्लिम समाज असेल, प्रत्येकाच्या सुखादुखात मागच्या 25 वर्षापासून मी काम करतो. नगरपालिकेला किंवा जिल्हा प्रशासन किंवा विधानसभा असेल, व्यक्तीचा जो आज माणूस रात्रंदिवस कुठल्याही समाजाच्या सुखादुखात काम करतो त्याला कुठलाही समाज पक्षाच्या दृष्टिकोनातून पाहत नाही, त्याच्या वैयक्तिक संबंधातून वैयक्तिक कामावून पाहत. मी त्याला सांगितलं की मला विश्वास आहे मुस्लिम समाजाच्या सुखादुखात मी रात्रंदिवस असतो. मला आज भारत मुस्लिम समाजाचे माझे सर्व परम मित्र कार्यकर्ते भेटले. साहब बोले, मौलाना कोणचे सज्जाद मौलाना नुमानी यांनी फतवा काढला म्हणे की भाजपला मतदान करायचं नाही, तुम्ही का बरं त्यांना पाठिंबा देता? तर मी म्हणलं आपले गावगाड्याचे संबंध आहेत. मी तुम्हाला एक गोष्ट प्रथमतः सांगितल्याशिवाय राहणार नाही. ज्या वेळेस मी भाजपचा तालुका अध्यक्ष होतो, प्रथम मराठवाड्यात मी पहिला तालुका अध्यक्ष होतो जे तुमच्या शाहीन बाग मध्ये जाऊन मुस्लिम समाजाला भेट दिली होती त्यावेळेस. तर मला पूर्ण विश्वास आहे दलित असतील, मुस्लिम असतील, मला विश्वास आहे हिंदू समाज तर माझ्या सोबतच आहे. पहिल्यापासून त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस काम करतो, त्यांच्या सुखदुःखात सामील होतो. या सर्व गोष्टी लक्षात ठेवून, सर्वांना विश्वासात घेऊन मी निर्णय घेतला की आपल्या
हे भारतीय जनता पक्षाबरोबर जुटली. निश्चितपणे या लीडचा जो भाग आहे तो निश्चित वाढल्याशिवाय राहणार नाही. सीट तर निवडून आलीच. खरं पाहिलं तर शहा साहेबाच्या ऐवजी दुसरी सभा असती तर हे दाखवले नसतं चित्र मी. पण हे चित्र दाखवायचं काम असं होतं की जे लोक रस्त्याने उलट्या सुलट्या गप्पा मारायचे काम करत होते त्या लोकांना हे कळालं पाहिजे की नाही बापा, हे महूळ फार वेगळं आहे, हे महूळ फार वेगळं आहे. आणि ही गोष्ट त्याला ही मी 20 तारखेच्या मतदानातून 23 तारखा पाहायला मिळाली होती, पण ती आधीच दाखवायचं काम आम्ही केलंय. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आणखी या निमित्ताने विनंती करतो की आपण या 4 दिवसामध्ये आपण कसे मतं प्रत्येक जण एक एक दोन दोन मतं वाढवतात एवढी काळजी घ्या. आणि 20 तारखेला आपली दिदीच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार मेघना दिदीच्या कमळाच्या या निशाणीचं बटन दाबून तिला यशस्वी करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Riyaz Chaus, NTV news Marathi, Jintur, Parbhani.